नमस्कार सगळ्यांना. सुवर्णकाळातील गाण्यांच्या आठवणी आपण करत आहोत. Golden era of Hindi film music. मित्रो, आजच्या एपिसोडमध्ये आपण जिंदगी,जीवन, जिंदगानी या शब्दावरील काही गाण्याच्या आठवणी या एपिसोडमध्ये करूया. सुरुवात मदर इंडिया या सिनेमातील गाण्यानी. मदर इंडियाचे संगीतकार नौशाद, गीतकार शकील बदायुनी, निर्माते निर्देशक मेहबूब खान. हा मदर इंडिया सिनेमा म हिंदी सिनेमातील एक अग्रगण्य सिनेमा म्हणून गणला जातो. यामध्ये नरगिस, राजकुमार, राजेंद्र कुमार, सुनील दत्त, कुमकुम, कन्हैयालाल अशी फार मोठी कलाकारांची फौज होती. आणि हा आधी औरत या नावाने आणि त्याचाच रिमेक हा मदर इंडिया आणि जगभरात हा अनेक पुरस्कारांनी गाजलेला मदर इंडिया. यातील लता मंगेशकर, आशा भोसले आणि उषा मंगेशकर या तिघींच्या आवाजातलं हे गीत आहे. दुनिया में हम आए हैं तो जीना ही पडेगा, जीवन है अगर जहर तो पीना ही पडेगा, दुनिया में हम आए हैं तो जीना ही पडेगा, जीवन है अगर जहर तो पीना ही पडेगा. यानंतर एकोणीसशे त्रेपन्नचा राज कपूर नरगिसचा चित्रपट आह, संगीतकार शंकर किशन, गीतकार हसरत जयपुरी आणि शैलेंद्र. या प्रस्तुत गाण्याचे गीतकार आहेत शैलेंद्र. पडद्यावर राज कपूरसोबत जो गाडीवान दिसतो आपल्याला, तुम्ही यूट्यूबवर पहा, हा अभिनेता मुकेश आणि गायक अशा स्वरूपात या चित्रपटात शेवटी एक क्लायमॅक्सचं गाणं आहे, यामध्ये आपल्याला दिसतो. हे गाणं असं आहे, छोटी सी ये जिंदगानी रे, चार दिन की जवानी तेरी, हाय रे गम की कहानी तेरी, हाय रे हाय, छोटी सी ये जिंदगानी रे, चार दिन की जवानी तेरी, हाय गम की कहानी तेरी. अप्रतिम असं हे गाणं आहे, जीवनाचं तत्त्वज्ञान सांगणारं. यानंतरचा एकोणीसशे त्रेपन्नचाच दिले नादान, संगीतकार गुलाम मोहम्मद, गीतकार शकील बदायुनी. यामध्ये गायक तलत महमूद हाच नायक होता, याची नायिका होती श्यामा. जीवनविषयक हे एक गाणं तलत महमूदचं खूप लोकप्रिय आहे. जिंदगी देने वाले सुन, तेरी दुनिया से दिल भर गया, मैं यहाँ जीते जी मर गया, जिंदगी देने वाले सुन.
अप्रतिम असं हे एक कारुण्यपूर्ण गा गाणं आहे. यानंतरचं अगदी अलीकडच्या म्हणजे सत्तरच्या दशकातल्या गाण्याची आठवण करूया. खूप लोकप्रिय गाणं आहे आणि चित्रपटही लोकप्रिय होता, अंदाज, सिप्पी प्रोडक्शन, दिग्दर्शक रमेश सिप्पी. यामध्ये शम्मी कपूर, हेमा मालिनी आणि पाहुणा कलाकार राजेश खन्ना. त्याच्याच तोंडी असलेलं किशोर कुमारचं हे गाणं खूप लोकप्रिय झालेलं आहे. आजही सगळे आवडीनं ऐकतात. जिंदगी एक सफ़र है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना, जिंदगी एक सफ़र है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. नंतरचा ब्लॅक अँड व्हाईट काळातला म्हणजे पन्नास साठच्या दशकातला चित्रपट अपना घर. यामध्ये नायक नायिका होते प्रेमनाथ आणि श्यामा, संगीतकार रवी, गीतकार प्रेम धवन आणि हे गीत गायले गीता दत्त आणि मुकेश यांनी. तुमसे ही मेरी जिंदगी मेरी बहार हो, तुमसे ही मेरी जिंदगी मेरी बहार तुम, अपने ही दिल से पूछ लो किसका हो प्यार तुम, तुमसे ही मेरी जिंदगी. अतिशय गोड ड्युएट आहे. यानंतरचा अनारकली, एक अतिशय काय म्हणतात त्याला timeless superhit golden jubilee picture, Premnath Bina Rai, संगीतकार सी रामचंद्र, गीतकार राजेंद्र कृष्ण. यातली सगळीच्या सगळी गाणी लोकप्रिय झालेली, लताजींच्या आवाजातली असो किंवा मग हेमंत कुमारच्या. आताचं हे गीत आहे हेमंत कुमार यांनी गायलेलं, जिंदगी प्यार की दो चार घड़ी होती है, चाहे थोड़ी सी हो ये उम्र बड़ी होती है, जिंदगी प्यार की दो चार घड़ी होती है. यानंतरचा एकोणीसशे एकोणसाठचा सुपरहिट म्युझिकल हिट, ज्याला वसंत देसाई आणि पंडित भरत व्यास यांच्या कामगिरीने, म्हणजे संगीतकार वसंत देसाई, गीतकार भरत व्यास, यामध्ये राजेंद्र कुमार अमिता ही जोडी होती. आणि जुबली कुमार होण्याच्या दृ दिशेने राजेंद्र कुमारची इथूनच वाटचाल सुरू झाली. गुंज उठे शहनाईतलं हे युगलगीत मोहम्मद रफी आणि लताजी यांच्या आवाजातलं आहे. जीवन में पिया तेरा साथ रहे, जीवन में पिया तेरा साथ रहे, हाथों में तेरे मेरा हाथ रहे, हाथों में तेरे मेरा हाथ रहे, जीवन में पिया तेरा साथ रहे. आणि आजच्या एपिसोडमधलं शेवटचं प्यार का सागर सिनेमातलं, यामध्ये राजेंद्र कुमारच होता, त्याची नायिका मीना कुमारी, संगीतकार रवी, गीतकार प्रेम धवन आणि एक गीत गायलं आहे मोहम्मद रफी आणि आशा भोसले यांनी. मुझे प्यार की जिंदगी देने वाले, मुझे प्यार की जिंदगी देने वाले, कभी गम न देना खुशी देने वाले, मुझे प्यार की जिंदगी देने वाले. तर असे ह्या जिंदगी आणि जिंदगानी, जीवन हे शब्दावरचे काही गाण्याच्या आठवणी आपण या एपिसोडमध्ये केल्या. आणखीन पुढच्या एपिसोडमध्ये गाणी जरूर आठवूया जिंदगी शब्दावरची. हा एपिसोड कसा वाटला आपल्याला लाईक, कॉमेंट्स द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रमंडळीला आवर्जून सांगा. भेटू नव्या एपिसोडमध्ये. स्वर शुभेच्छा. नमस्कार.